फार डोकं बधीर केलं या पोरांनी. जगावं की मरावं असं झालंय. बाप तर बाप दारू ढोशीत होता आणि याला पण कुठून बुद्धी सुचली. काय माझ्या कर्माचे भोग आहे की याच्या कर्माचे भोग आहेत. अरे सोड सोड ते मूत पेन सोड. बाप तर गेला मसनात, आता तुझं वय काय? अरे कोण पोरगी देणार आहे तुला असं जर वागला तर? जाण्याची नाही थोडी मनाची कर. तुला काहीच वाटत नाही का रे? काहीच वाटत नाही? अरे नालायका, मी हाडाची काड करून तुला मोठं केलंय आणि तू असे पांग फेडतो माझे. अरे अजून मी सुड्या फुटल्या नाही, मी सुड्या तुला, आणि तुला दारू प्यायची, सिगरेट वाढायची. काय वाटलं असेल मला, काय वाटलं असेल जेव्हा मला त्या भाऊनी सांगितलं तुमचा पोरगा अशा अशा ठिकाणी दारू पीत बसलाय म्हणून. अरे काळीज चिरलं रे माझं त्या क्षणी. अरे माझं तू काळजाचा तुकडा नाहीये, काळीज आहे माझं, काळीज. तुला का समजत नाही रे? एकुलता एक आहे तू. अरे तू माझा आधार बनायचं की मी तुझा आधार बनायचं? तुला सांगते, तू जर या दारूच्या नादी लागला ना, वाटोळ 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 होईल. सुधर रे, सुधर सुधर.